गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? राम राम, रामकृष्ण हरी. आज आहे संडे. मी बघा संडे दिवशी मस्त सकाळी उठले, बनवले मस्त गरम गरम पोहे. या पोहे खायला मित्रांनो कोणाकोणाला आवडतात? मला खूप आवडतात पोहे गरम गरम. फक्त संडेलाच पोहे खाते बरं का मी. त्याच्यानंतर केले जेवणाची तयारी. जेवणामध्ये होतं बघा अख्खा मसूरची भाजी. ते मी ठेवला कुकर, दूध, चहा, कांदा टोमॅटो कापून ठेवला आहे भाजी बनवण्यासाठी. अख्खा मसूरची भाजी बनवली संडेला मी दुपारी जेवणामध्ये. मस्त अशी अख्खा मसूरची भाजी गरम गरम केले. गहू साफ, त्याच्यामध्ये होते किडे. डीमार्टमधून आणले होते, पण माहितीच नव्हतं त्याच्यात किडे आहेत. साफ करताना समजलं. मला खूप घाण वाटते किड्यांची. रात्रीच्या जेवणाची तयारी केली. मस्त काळा भोपळा आणला होता गावावरून. त्याच्या मस्त घाऱ्या बनवायच्या होत्या. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं का, गूळ घेतला आणि काय झालं त्याच्यामध्ये ना असं शिजवून घेतला, त्याची साली काढून घेतल्या. तो फ्रीजमध्ये ठेवला होता ना, खूप थंड होता, तर साली काढून घेतल्या. गूळ घेतला, तो गूळ ना असा मस्त खिसून घेतला, साली काढून घेतल्या. मग किसलेला गूळ, मीठ आणि गव्हाचं पीठ असं मिक्स केलं. मस्त मळून घेऊन त्याच्या घाऱ्या बनवल्या छान संध्याकाळच्या जेवणामध्ये. संडेला आम्ही ना आता नॉनव्हेज बंद केलं आहे. व्हेजच जेवण बनवतो, असं गोडधोड काहीतरी. मुलाचा उपवास असतो. तर छान घाऱ्या बनतात बरं का त्याच्या, बनवून बघा, मस्त होता. संध्याकाळी मग गेले जरा मार्केटमध्ये फिराय. चला एन्जॉय करू मार्केट. विंडो शॉपिंग केली थोडा वेळ फिरून फिरून. मला एक तर जास्त फिरायला आवडत नाही, पण गेलते असेच जरा संडे फिरून आले. आमच्या इथे मार्केट भरतं ना, मार्केटमध्ये फिरायला गेली होती जरा इकडे तिकडे फिरून जरा भाजी घेतली. आज फिरू मार्केट मस्त.
इकडे तिकडे फिरून फिरून भाजी घेऊन घरी आले मग. असा होता माझा संडे मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. थोडी भाजी घेतली आणि मग घरी आले. धन्यवाद मित्रांनो. Bye bye. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटतो माझा व्हिडिओ. जास्त काही जमत नाही मला.